नमस्कार मंडळी, आपण नेहमी बघता टीव्हीवर पॉलिटिकल अँकर, बॉलिवूड अँकर, हवामान अँकर, पण आज भेटा आमच्या खास रस्तेविषयक अँकरला, गड्डा भाऊ. हो हो, हाच तो भाव ज्याचा बालपण गड्ड्यांमध्ये गेला, शिक्षण शाळेऐवजी P M G S Y बोर्डावर झाला आणि ज्याचा पहिला प्रेम म्हणजे खड्डे. इतर पत्रकार बातम्या शोधतात, पण गड्डाभाऊ बातम्यांमध्ये गड्डे शोधतो. कुठनी गाडी धपकन आपटली की लोक ओरडतात, "अरे गड्डाभाऊ कुठं आहे? एव्हिडन्स काय?" याला तर सरकारनं खड्डा निरीक्षक म्हणून नियुक्त करायला हवं होतं. गड्डाभाऊ इतका प्रसिद्ध आहे, गावातला एखादा पोरगा हरवला की गड्डाभाऊला विचारतात, "गड्ड्यांमध्ये शोधलं का?" आणि हो, त्याचे रिपोर्ट इतके धडाडून असतात की आवाज थेट गड्ड्याच्या तळापर्यंत जातो. त्याच्या आवाजाने गड्डेही बारीक होतात. आजच्या रिपोर्टमध्ये गड्डाभाऊ पुन्हा सज्ज आहे, कारण तो म्हणतो, "मी रस्ता शोधत नाही, मी गड्ड्यांचा शोध घेतो." चला तर मग, जोडा सीट बेल्ट, कारण गड्डाभाऊ लाईव्ह जातोय एका नव्या सफरीवर, दापोली ते खेड महामार्गावर, जिथं रस्ता नाही, फक्त अनुभव आहे.
नमस्कार मंडळी, मी तुमच्या खास रस्तेविषयक बातमीदार गड्डा भाऊ. आज आपण आलो आहोत एका ऐतिहासिक, पौराणिक, भूकंपीय आणि रस्त्यावर, म्हणजे दापोली ते खेड महामार्गावर. इथं रस्ता आहे का हे विचार केल्यावर गावकरी हसतात आणि गाडी बघून गड्डे हसतात. गेल्या पंधरा वर्षापासून इथे काम चालू आहे चा फलक आहे. तो फलक एवढा जुना झालेला की एकदा एका माणसाने तो फलकच पॉलिश करून हेरिटेज बोर्ड समजून फोटो काढला. इथं एवढे गड्डे आहेत की गुगल मॅप्स पण रस्ता ओळखताना घाबरतात. टर्न रस्त्याच्या एका गड्ड्यात एवढी पाणी भरतात की गावचे पोपट तिथं मासे पकडतात. गेल्या वर्षी एका गड्ड्यात बोट चालवली होती. नाव ठेवलं होतं दापोली एक्सप्रेस. सगळ्यात मोठा गड्डा गावात नवीन तलाव म्हणून प्रसिद्ध आहे. तिथं दोन कासव, एक बगला आणि एक युट्यूबर सापडला होता. आता एका विशेष बाब, गावातल्या मुलांनी गड्डे मोजायची स्पर्धा घेतली होती. पहिली नंबर आलेल्या मुलाला बक्षिसात मिळाला हेल्मेट आणि दुसऱ्याला दोन टायर आणि एक गड्डा बचाव बुक.